कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाच्या कार्यशाळेत शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत केडीएमटीच्या 2 बसेस जळून खाक झाल्या होत्या. या प्रकरणी केडीएमटी प्रशासनाने गंभीर दखल घेत कार्यालयीन वेळेत गैरहजर व दांड्या मारणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. कार्यालयीन वेळेत गैरहजर राहणाऱ्या, विनापरवानगी दांड्या मारणाऱ्या 4 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे, तर 7 कर्मचाऱ्यांना सक्त ताकीद देण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या परिवहन उपक्रमाच्या गणेश घाट आगार डेपोमध्ये 8 तारखेला रॅम्पवरती शॉर्ट सर्किट्समुळे दोन बसेस जळाल्या होत्या. याबाबत पोलीस स्टेशनला रितसर FIR दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या दिवशी आगारामध्ये जे कार्यरत कर्मचारी होते त्यांची चौकशी चालू आहे. दोषी आढळले तर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.